हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
संगमनेरकडून अकोलेकडे जाणाऱ्या रस्त्यावर म्हाळुंगी पुलाच्या पुढे भराडी वस्तीजवळ टाटा हेक्सा एम एच शून्य तीन डी ए पंच्याऐंशी सत्याऐंशी या चारचाकीनं विजेच्या खांबाला जोराची धडक दिली. रात्री साडेबाराच्या दरम्यान हा अपघात झालाय. तर हा खांब वाकून गाडी खांबाच्या ताणाला अडकल्यामुळं जागेवरच थांबली. या ताणाला जर गाडी अडकली नसती तर रोडच्या कडेला असलेल्या घरामध्ये गाडी घुसून मोठा अनर्थ घडला असता. अकोले रस्त्याचं रुंदीकरणाचं काम सध्या पूर्ण झालंय. मात्र वीज कंपनीचे विजेचे खांब रोडमधून न काढल्यामुळं हा अपघात झालाय. वीज कंपनीचा गलथान कारभार या अपघाताला कारणीभूत ठरलाय. रस्त्याच्या कडेला नवीन खांब लावला गेलाय, मात्र लाईन शिफ्टिंग न केल्यामुळं अजूनही विद्युत प्रवाह हे रस्त्याच्या खांबातूनच सुरू आहेत. रात्रीची वेळ असल्यामुळं आणि वाहतूक कमी असल्यानं मोठी हानी टळली आहे. तर ही चारचाकी गाडी मंगळापूर येथील लहानू वाळे यांच्या मालकीची आहे. सुदैवानं यामध्ये कुणालाही दुखापत झाली नाही. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.